आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली maxi scooter Aerox one five five सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
भारत सरकारच्या वतीने देशभर स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविला जात आहे. स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता या उद्देशाने राबविण्यात येणारा हा उपक्रम दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या उपक्रमाअंतर्गत शहरात स्वच्छता, स्वच्छताबाबत जनजागृती मोहीम यासह विविध उपक्रम राबविण्यात येणार असून यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केले आहे. या उपक्रमाच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. महापालिकेने स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत स्वच्छता पंधरवडा शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आयुक्त दिवटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. शहराचे ब्रँड अँबॅसिडर श्यामसुंदर मर्दा, रोटरी क्लबचे गिरीश कुलकर्णी, ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या अनिता कुंभार आणि विद्यार्थ्यांनी स्वच्छता तसेच पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याबाबत मनोगत व्यक्त केले. आयुक्त दिवटे यांनी स्वच्छता दूत गजानन महाजन गुरुजी यांनी आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी शहरवासियांनी महापालिकेस सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित मान्यवर तसेच महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. या उपक्रमाच्या अनुषंगाने शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छताविषयक समूह नृत्य तसेच सांगलीच्या कलाकारांनी स्वच्छताविषयक पथनाट्य सादर केले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते जयभीमनगर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. स्वतः आयुक्त दिवटे यांनी या मोहिमेत सहभाग नोंदवला. कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय कांबळे, केतन गुजर, विजय राजापुरे, रोशनी गोडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, मुख्याध्यापक शंकर पोवार, पुंडलिकभाऊ जाधव, डॉक्टर विजया पोद्दार, चितकला कुलकर्णी, नेहा कुंभार, डॉक्टर राजेश कुंभार, शीतल दत्तवाडे, राजेश रजपुते, शिक्षण विभागाकडील मुख्याध्यापक, शिक्षक, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, एन सी सीचे विद्यार्थी उपस्थित होते.